नमस्कार, माझे नाव सद्गुरू भानुदास खोत, राहणार गडहिंग्लज, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. मी जवळजवळ अठरा ते वीस वर्ष शेती करत आहे. माझं शिक्षण एम एस सी बॉटनी झालेलं आहे. एक दहा ते बारा वर्ष झालं मी Nature care फर्टिलायझर्सचे प्रोडक्ट्स वापरत आहे आणि विशाल साळुंके साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे ऊसाचे एक चार वर्ष झालं मी हे करत आहे, प्रगती साधत आहे माझ्या पिकामध्ये. पूर्वी पन्नास टन ते पंचावन्न टन येत होता ऊस लावण. आता एक दोन तीन वर्ष झालं आडसालीचे प्रयोग मी करत आहे ऊसामध्ये. एक दोन वर्ष पंच्याऐंशी टन, अठ्ठ्याऐंशी टन आला. आता यंदा शंभर टन माझा ऊस क्रॉस झालेला आहे. आणि हा आता समोरचा ऊस दिसतो, हा ऑगस्ट एंडची रोपं लावलेली आहेत शहाऐंशी झिरो बत्तीस. आणि सगळं साळुंके साहेब जसं सांगतील तसे त्यांचे सुपर ओरा, परत शून्य चोवीस चोवीस, दहा चौतीस हे सगळे प्रोडक्ट्स वापरतो. परत त्यांचे ह्युमिक ॲसिड ते प्रत्येक वेळी येऊन एक महिन्यातून सगळं मार्गदर्शन करतात शेती बघून, आणि काय कमतरता असेल, कुठले स्प्रे हे ते सांगतील, त्या पद्धतीनं आम्ही हे करतो. मी ग्रीन हार्वेस्टचे प्रोडक्ट वापरायला लागल्यापासून जमिनीची कणांची रचनामध्ये बदल झालेला आहे आणि सुपीकता पिकामध्ये वाढलेली आहे. आणि ग्रीन हार्वेस्टचे Nature care कंपनीचे सगळे प्रोडक्ट्स वापरावेत असे मी शेतकरी बांधवांना विनंती करतो. प्रोडक्ट्स चांगले आहेत.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.